राहुरी बस स्थानकासमोर भरधाव माल ट्रक घुसला दुकानात. सुदैवाने दुकानात कुणी नसल्याने जीवितहानी टळली. नगर मनमाड राज्य महामार्गावर भरधाव वेगात आलेला मालवाहतूक ट्रक राहुरी शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या टपऱ्या व दुकानांमध्ये घुसल्याची घटना आज सोमवार दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दुकानांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मालवाहतूक ट्रक क्रमांक GJ 10 TX 9244 हा ट्रक आज सकाळी सुमारे 7 वाजण्याच्या दरम्यान राहुरी फॅक्टरीकडून नगरच्या दिशेने भरधाव वेगात जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले. यावेळी ट्रक थेट राहुरी शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या टपऱ्या व दुकानांमध्ये घुसला. या अपघातात तीन टपऱ्या पूर्णतः जमीनदोस्त झाल्या. सकाळची वेळ असल्याने दुकानांमध्ये कोणीही उपस्थित नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय नवले, संदीप ठाणगे, पोलीस नाईक जयदीप बडे आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त माल ट्रक बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरम्यान नगर मनमाड राज्य महामार्गाची झालेली दुरवस्था तसेच काही ठिकाणी सुरू असलेली एकेरी वाहतूक ही अपघातांचे प्रमुख कारण ठरत असल्याची चर्चा प्रवासी व नागरिकांमधून होत आहे. राज्य महामार्गावरील सुरू असलेली कामे जलद गतीने पूर्ण करावीत तसेच आवश्यक त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावावीत अशी मागणी प्रवासी वर्गातून जोर धरत आहे. SR24 न्यूजसाठी सोमनाथ वाघ, राहुरी.